सातत्याने चांदवड शहरामध्ये या नगर परिषदेच्या दृष्टिकोनातून नगराध्यक्ष पदासाठी जे नाव सर्वाधिक चर्चेत होतं, तो जास्त प्रमाणामध्ये चर्चेत होतं, ते नाव म्हणजे राजाभाऊ आहिरे. राजाभाऊ, प्रथमतः आपले सहर्ष स्वागत. खऱ्या अर्थाने या चांदवड शहराची निवडणूक होऊ घातलेली आहे. अगदी काही दिवसांवरती या नगर परिषदेची निवडणूक आहे, त्याचं मतदान आहे. या एकंदरीत प्रक्रियेमध्ये ज्या ज्या वेळेस आपण आता लोकांमध्ये जात आहे, आपण या चांदवड शहरातील मायबाप नागरिकांसोबत संवाद साधताय, त्यावेळेस आपल्याला मिळणारा प्रतिसाद कसा आहे?
गेल्या या चांदवड शहरामध्ये गेले 10 ते 12 वर्षापासून या सामाजिक क्षेत्रामध्ये व सामाजिक कामासाठी व जनतेच्या कामासाठी मी संपूर्णपणे झोकून दिलेले आहे. त्यामुळे जनतेचा प्रतिसाद माझ्यावर म्हणजे एकदम प्रचंड आहे, प्रचंड प्रतिसाद आहे माझ्यावर.
आपण बघितलं असेल की राजाभाऊंनी या ठिकाणी सांगितलं की स्वतःला या जनतेच्या कामासाठी झोकून दिले असल्या कारणाने नागरिकांचा मिळणारा प्रतिसाद हा प्रचंड स्वरूपाचा आहे. निश्चित प्रकारे राजाभाऊ, आपण गेल्या अनेक काळापासून, खरा जो महत्वाचा प्रश्न आहे, आपण गेल्या अनेक कालावधीपासून या तालुक्याचे आमदार माननीय श्री डॉक्टर राहुल दौलतराव आहेर यांच्यासोबत एकनिष्ठपणे फिरत होतात, प्रचार करत होतात. आपण त्यांच्या माध्यमातूनच या चांदवड नगर परिषदेची निवडणूक सुद्धा लढवू इच्छित होता की मग नक्की अशी कोणती राजकीय समीकरणे बदलली की ऐन वेळेवरती राजाभाऊ आहिरे यांचं नाव मागे पडून इतर व्यक्तींना ती उमेदवारी देण्यात आली?
चांदवड व देवळा तालुक्याचे आमदार आदरणीय डॉक्टर राहुलदादा आहेर गेल्या ह्या 3 पंचवार्षिकपासून त्यांच्याबरोबर मी अतिशय प्रामाणिक व निष्ठावंतपणे व निस्वार्थीपणे मी त्यांच्यावर सोबत राहिलो आणि त्यांच्यासोबत राहिलो आणि आज नगराध्यक्षाची जागा निघाली तर आम्हाला तिकिटापासून त्यांनी बाजूला करून दिले. पण मला एकच वाटतं का आम्ही आमचा प्रामाणिकपणा ते त्यांनी मी भावनिक होऊन त्यांच्यासोबत राहिलो आणि ते स्वार्थ म्हणून त्यांनी माझ्याकडे बघितले असेल, म्हणून माझ्यावर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय झालेला आहे. इतका मोठा अन्याय झालेला आहे त्या गोष्टीची मला खूप खंत वाटते आहे. पण माझ्या ह्या चांदवड शहरातील सर्व मायबाप जनता असेल, माझ्या माता भगिनी असेल, ह्या चांदवड शहरातील माझे शेतकरी बांधव असेल, माझे व्यापारी बांधव असेल, जनसामान्य माणसं असतील, तरुण वर्ग असेल, वयोवृद्ध लोक असतील, त्या लोकांच्या मनामनामध्ये मी पोचलेलो आहे. म्हणून मला त्यांचा संपूर्णपणे माझ्या पाठीशी आशीर्वाद आहे.
आपण बघितलं असेल की राजाभाऊ अतिशय भावनिक झाले आणि बोलता बोलता त्यांनी विषय मांडला की माझ्यावरती जरी अन्याय झाला परंतु सबंध चांदवड शहरातील मायबाप जनता ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे, असं या ठिकाणी राजाभाऊंनी आपल्याला सांगितलं. निश्चित प्रकारे राजाभाऊ, आपण या चांदवड शहराच्या विकासासाठी फिरताय, विकासासाठी झटताय.
या स्वरूपातून माझा आपल्याला प्रश्न आहे की या चांदवड शहरामध्ये आपण जेव्हा जेव्हा प्रचार कार्यामध्ये फिरताय त्यावेळेस असंख्य तरुण आपल्याला भेटताय. एकंदरीत या चांदवड तालुक्यातील तरुणांची सद्यस्थिती काय आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या चांदवड शहरातील तरुण आपल्या जवळ येऊन आपल्याकडनं काय अपेक्षा करताय?
चांदवड शहरामध्ये खऱ्या अर्थाने जर बघितलं गेलं तर अतिशय तरुणांना कामं नाही, जे मुलं शिक्षण घेतलेलं आहे ते अतिशय बेरोजगार होऊन फिरत आहे. तर ह्या बेरोजगार मुलांना मी माझ्या माध्यमातून येणारी निवडणूक माझीच आहे असंच समजतो आणि जनतेचीच आहे आणि येणारा काळ सुद्धा माझा नगराध्यक्ष म्हणूनच येणार आहे. तर शासनाच्या माध्यमातून हे तरुण बेरोजगार असेल, माझ्या माता भगिनी असेल, यांच्या हाताला कसा रोजगार मिळेल व जे विद्यार्थी असेल त्यांना कसा नोकरी मिळेल, या शासनाच्या माध्यमातून मी चांगल्यात चांगल्या योजना आणू शकतो. याचा माझा चांगला सखोल अभ्यास झालेला आहे. लोकांचं कसं माझ्या हातून चांगलं होईल एवढं मी सांगू शकतो.
आपण बघितलं असेल की राजाभाऊंनी स्पष्टपणे सांगितलं की येणारा काळ माझाच आहे आणि निश्चित प्रकारे त्यांनी तरुणांसाठीचं विजन सुद्धा बोलून दाखवलं की तरुणांना रोजगार कसा मिळेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याचं देखील त्यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं. निश्चित प्रकारे राजाभाऊ, आपण बोलता बोलता एक प्रश्न बोललात किंवा एक उत्तर बोललात की यात संपूर्ण चांदवड शहरातील ज्येष्ठांचा देखील आपल्याला आशीर्वाद आहे.
हो सर.
निश्चित प्रकारे आपण जेव्हा या ज्येष्ठांना भेटताय, ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधताय, तर या ज्येष्ठ नागरिक आपल्याकडनं काय अपेक्षा करताय?
ज्येष्ठ नागरिकांसाठी खरं म्हणजे आज वयोवृद्ध लोक आहे, त्यांना आज बसण्यासाठी व फिरण्यासाठी चांगली जागा नाही आणि त्यांच्यासाठी मला कसं चांगलं चांगलं नाना नानी पार्क कसं करता येईल त्याच्याकडे माझं व्हिजन जास्ती राहणार आहे. आणि वयोवृद्ध लोक आज वय 60-65 होतं, त्या लोकांना पेन्शन मिळत नाही, त्यांचे हातपाय पूर्ण संपूर्णपणे थकलेले आहे. तर त्यांना मला कसं शासनाच्या माध्यमातून त्या लोकांना कशी पेन्शन योजना देता येईल. काहींचे कागदपत्रे अपुरे असतात, काहींना भेटत नाही, अनेक वेळा कार्यालयामध्ये चकरा मारावं लागतं त्यांना, म्हणजे व्यवस्थित त्या लोकांकडे बघितलं जात नाही, त्यांना दुर्लक्ष केलं जातं कार्यालयाकडून. तर जास्तीत जास्त असे गोरगरीब कष्टकरी जे वयोवृद्ध असेल त्या लोकांना माझ्याकडून चांगल्यात चांगला न्याय व त्यांच्या आरोग्यासाठी व त्यांच्या उपजीविके कशी चालेल ते शासनाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पण चांगल्या योजना मी पोहोचवण्याचं काम करेन.
आपण बघितलं असेल की राजाभाऊंनी या ठिकाणी स्पष्टपणे विजन सांगितलं की ज्या शासनाच्या योजना आहेत, ज्या सर्वसामान्यांसाठी आहे, ज्येष्ठांसाठी आहे, त्या योजना पोहोचवण्याचं प्रामाणिक काम करण्याचं या ठिकाणी राजाभाऊंनी सांगितलं. राजाभाऊ, निश्चित प्रकारे आपण सर्व या चांदवड शहरामध्ये वास्तव्य करतो. आपण होऊ घातलेली जी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवताय, आपण वारंवार सांगताय की आपण विकासासाठी ही निवडणूक लढवतोय. निश्चित प्रकारे मग या चांदवडच्या सध्याची विकासाची सद्यस्थिती काय आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या या चांदवड शहरासाठीचं विजन काय?
चांदवड शहरामध्ये जर बघितलं गेलं तर 2015 पासून या शहरामध्ये चांगले रस्ते नाही, रस्ते नसल्यामुळे अनेक ठिकाणी रस्त्यांवर खड्डे पडलेले आहे. त्या रस्त्यांमध्ये अक्षरशः टू व्हीलरवाले असेल, विद्यार्थी असेल, त्या लोकांना रस्त्यावर चालायला मोठ्या प्रमाणामध्ये कसरत करावी लागते. अनेक लोकांचे या खड्ड्यांमध्ये मणके निकामे झालेले आहे. त्यानंतर लोकांचे हातपाय फ्रॅक्चर झालेले आहे. तर ह्या चांदवड शहरामध्ये चांगल्या चांगले मला चांगले क्वालिटीचे कसे रस्ते देता येईल ते मला चांगलं ते माझ्या मला चांगलं ते बघावं लागेल. चांगले चांगले रस्ते असेल, स्ट्रीट लाईट असेल, अंडरग्राऊंड गटर असेल, कारण की गटर असतील अंडरग्राऊंड, पण आज अक्षरशः गटरीची परिस्थिती वाईट झालेली आहे. गटरी झालेली आहे, त्याच्यावर ठिकाणी काही चंबर आहे, काही ठिकाणी तुटलेले आहे. त्यामुळे त्या गटरींमध्ये अक्षरशः घाणेरडा वास येतो. ते घाणेरडं पाणी रस्त्यावर येतं. आमच्या भाविकांना मंदिरामध्ये दर्शनाला जावं लागतं. त्या घाणेरड्या पाण्यामधून भाविकांना दर्शनाला जावं लागतं. म्हणजे ते मला चांगल्या चांगल्या ह्या तालुका कसा विकासाच्या पुढे नेता येईल, मला या गोष्टीचं म्हणजे तालुका कसा सजून ठेवता येईल आणि शहर कसं सजवता येईल. महत्वाची गोष्ट, शहरामध्ये चांगले रस्ते, अंडरग्राऊंड गटर असेल, स्ट्रीट लाईट असेल, हे चांगले कामे मी विकासाचे मार्गी लावू शकतो.
आपण बघितलं असेल की राजाभाऊंनी या ठिकाणी या चांदवड शहराची सद्यस्थिती सांगितली व भविष्यातील आपलं विजन सुद्धा आपल्या समोर मांडलेलं आहे. निश्चित प्रकारे राजाभाऊ, खऱ्या अर्थाने जर आपण या चांदवड शहराचा विकास केला तर या चांदवड शहरामध्ये सर्व समाज बांधव अगदी एकत्र येऊन गुण्यागोविंदाने वास्तव्य करताना आपल्याला दिसतात. आपण ज्यावेळेस संपूर्ण शहरासाठी उमेदवारी करताय, असंख्य समाज बांधव आपल्याला भेटतायत, आपल्याशी संवाद साधतायत. एकंदरीत या सर्व समाज बांधवांच्या मनामधील अपेक्षा, भावना ते व्यक्त करतायत, त्या भावना कशा स्वरूपाच्या आहेत?
आता चांदवड शहरामध्ये अशी परिस्थिती आहे, सर्व आज ह्या तालुक्यामध्ये, ह्या शहरामध्ये, चांदवड शहरामध्ये नगराध्यक्षाची जागा निघालेली आहे. पण ती गेल्या 15 वर्षामध्ये माझं काम एका वार्ड पुरता मर्यादित राहिलेलं नाही. मी प्रत्येक वार्डमध्ये असेल, पण सर्व गल्ल्या असेल, कॉलन्या असेल, शहर असेल, घराघरामध्ये माझ्या माता बहिणी असेल, वयोवृद्ध लोक, म्हणजे मला मनापासून ओळखणारे लोक आहे. म्हणजे कुठे पण एखाद्या ठिकाणी लाईट गेली असेल तर तात्काळ मला फोन येतो. दवाखान्याचा जर प्रश्न असेल, एखादी महिला जर तिथे दवाखान्यामध्ये जर गेली, काही दवाखान्यामध्ये जर तिथे काही प्रॉब्लेम येत असेल तर तात्काळ मला फोन येतो. एखाद्या महिलेला कोणी पण असो तिथे रेशन मिळत नसेल तरी मला तात्काळ फोन येतो. म्हणजे असे सर्व शहरामध्ये ठिकठिकाणून मला अनेक ठिकाणी रात्री बेरात्री अनेक संकट येतात, लोकांवर अनेक प्रॉब्लेम येतात, अनेक लोक अडचणीमध्ये सापडतात. पण सातत्याने मी गेल्या 15 वर्षापासून लोकांसाठी जन चळवळ चालवतो आहे. म्हणजे एकीकडे मी असं माझं सामाजिक काम चालू आहे, पण जनतेचा माझ्यावर एवढा गेल्या 15 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या माता बहिणीचा विश्वास मी आज कमवलेला आहे.
आपण बघितलं असेल की राजाभाऊंनी या ठिकाणी सांगितलं, खऱ्या अर्थाने या चांदवड शहरामध्ये मिळणाऱ्या सर्व समाज बांधवांचा देखील प्रचंड मोठा प्रतिसाद आहे. त्यांनी अशा स्वरूपामध्ये सांगितलं आणि एक मुद्दा त्यांनी बोलून दाखवला की त्यांचं जे काम आहे ते एका वॉर्ड पुरतं, एका प्रभागापुरतं नसून संपूर्ण शहरामध्ये ते प्रत्येकाच्या मदतीला धावून जात आहे, अशा स्वरूपाची भावना या ठिकाणी राजाभाऊ यांनी व्यक्त केली. राजाभाऊ, निश्चित प्रकारे आपला हा जो काही नगरसेवक पदासाठीचा जो काळ आहे खूप कसरतीचा काळ आहे. अनेक थोडे दिवस आता समोर आलेले आहेत. या आमच्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण चांदवड शहरातील मायबाप जनता आपल्याला बघत आहे, मतदार आपल्याला बघत आहे. आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांना काय संदेश द्याल?
माझ्या चांदवड शहरातील सर्व मायबाप जनतेला मी कळकळीची विनंती करतो तर येणारी नगराध्यक्षाची निवडणूक आहे, तर गेल्या 10-12 वर्षापर्यंत मी आज जनतेमध्ये झोकून काम करत आहे, तर संपूर्ण माझाही तुमच्यावर विश्वास आहे. तर येणारी निवडणूक ही माझी नव्हे तरी सर्व माझ्या माता बहिणींची आहे व चांदवड शहरातले तरुण असेल, वयोवृद्ध असेल, जे सामान्य माणूस असेल, व्यापारी वर्ग असेल, शेतकरी बांधव असेल, हे सर्व नगराध्यक्षासाठी म्हणजे खरं म्हणजे हे सर्वच आहे नगराध्यक्ष. कारण ही निवडणूक माझी नव्हे तर ही सर्वांचीच आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक चांगला विकास, एक चांगलं विजन घेऊन जायचे. माझं विजन हे नाही का मला ती खुर्ची प्राप्त झाली पाहिजे, मला ह्या जनतेचे एवढ्या 12 ते 15 वर्षामध्ये हे लोकांचे चांदवड शहरामध्ये अनेक हाल झालेले, अनेक त्रासाला सामोरे गेलेले आहेत लोक, अनेक संकट आलेले लोकांवर, पण ह्या लोकांना कुठेच प्रतिसाद मिळाला नाही. तर त्यासाठी मी धावत येतो लोकांसाठी. तर येणाऱ्या मायबाप जनतेला माझी कळकळीची विनंती आहे, ही नगराध्यक्ष निवडणूक माझी नव्हे तर ही आपली सर्वांची आहे. आणि मला प्रचंड मताने ह्या 2 तारखेला जे पण माझं चिन्ह असेल, येणाऱ्या 2 तारखेला प्रचंड मताने माझं नाव, आता तिकडे राजाभाऊ आयरे मला जे प्रसिद्ध इथे राजाभाऊ आयरे म्हणतात आणि तिथे कागदपत्री माझं राजेश रमेश आयरे असं नाव आहे. तर जनतेने माझं जे पण चिन्ह असेल त्या चिन्हावर मला भरघोस मताने मला त्या बटन दाबून मला भरघोस मताने निवडून आणा, ही एवढीच विनंती करतो आणि सर्वांना वंदन करतो.
आपण बघितलं असेल की राजाभाऊ आयरे यांनी या ठिकाणी अतिशय संपूर्ण चांदवड शहरातील मायबाप जनतेला आव्हान केलेलं आहे की येणारी निवडणूक ही फक्त राजाभाऊ आयरे यांची नसून ही संपूर्ण शहराची निवडणूक आहे. आणि त्यांनी बोलता बोलता एक या ठिकाणी महत्वाचा मुद्दा देखील सांगितला की त्यांची संपूर्ण या शहरामध्ये असलेली ओळख ही राजाभाऊ आयरे आहे, परंतु त्यांचं जे काही मतपत्रिका तयार होते, जे कागदपत्र आहे त्याच्यामध्ये राजेश आयरे या नावाने ती ओळख असणार आहे. तेही त्यांनी संपूर्ण मतदारांना सांगितलं आहे. निश्चित प्रकारे राजाभाऊ, आपली तळमळ, आपली या शहरासाठी असणारी अपेक्षा, नागरिकांप्रती असणारी तळमळ संपूर्ण शहरासाठी आपण बोलून दाखवली. आपण ज्यावेळेस आपल्याला हे चिन्ह भेटेल त्यानंतर सुद्धा आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत. आपले चिन्ह असेल आणि आपली या शहरासाठीची मतदानाचं आव्हान असेल ते देखील आपण घेणार आहोत. खऱ्या अर्थाने आपण सातत्याने अहोरात्र या समाजामध्ये, संपूर्ण शहरामध्ये फिरताय, प्रचार करताय. एवढ्या सगळ्या प्रचाराच्या धावपळीतून सुद्धा आज आपण आम्हाला जो वेळ काढला, वेळ दिला आणि आमच्याशी जो संवाद साधला त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपण भेटूयात पुन्हा नव्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद.
धन्यवाद.